या शपथविधी प्रसंगी धरणगाव तालुक्यातील पी एस आय माननीय श्री करीम अजमत सय्यद सर हेड कॉन्स्टेबल श्री वैभव बावीसकर लोकनायक न्यूज चॅनलचे श्री जितेंद्र महाजन लिटल ब्लॉसम स्कूलचे डायरेक्टर श्री गजानन साठे सर चेअरमन श्री दीपक जाधव सर सौ ज्योती जाधव मॅडम आणि लिटल बॉल ब्लॉसम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ फातेमा बोहारे मॅडम शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक श्री राजेंद्र पाथरवट आणि कुमारी मंगला महाजन यांनी केले कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने करण्यात आली नंतर पाहुण्यांचा परिचय करून देण्यात आला व पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले स्वागत समारंभ पार पडल्यानंतर स्कूल कॅबिनेट मार्च पास करत येऊन पाहुण्यांना सलामी दिली नंतर स्कूल श्री करीम सय्यद सर शाळेचे चेअरमन डायरेक्टर यांच्या हस्ते शाळेतील निवडून आलेल्या हेडबॉय गर्भगुप्ता हेडगल श्रेया बाविस्कर स्पोर्ट्स कॅप्टन कृष्णा रेड हाऊस कॅप्टन पूर्वी येलो हाऊस कॅप्टन हितेश ब्ल्यू हाऊस कॅप्टन अवनी ग्रीन हाऊस कॅप्टन मेशवा रेड हाऊस प्रेफेक्ट फाल्गुनी येलो हाऊस प्रेफेक्ट कानिका ब्ल्यू हाऊस प्रेफेक्ट विधी ग्रीन हाऊस प्रेफेक्ट सिद्धी यांना हाऊस फ्लॅग हस्तांतरित करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी निवडून आलेल्या कॅबिनेटच्या पालकांनाही आमंत्रित करण्यात आले होते स्कूल कॅबिनेटला फ्लॅग हस्तांतरित केल्यानंतर हेडबॉय आणि हेड गर्ल व हाऊस कॅप्टन यांना शिक्षक व पालकांच्या हस्ते स्लॅश व बॅच देण्यात आले शाळेच्या मुख्याध्यापिका सौ बहुरी मॅडम यांनी स्कूल कॅबिनेटकडून शपथविधी पार पाडून घेतला स्कूल कॅबिनेटमधील विद्यार्थ्यांनी स्वतः आपल्या हाऊससाठी वर्षभरात काय कार्यभार स्वीकारला याबद्दल माहिती दिली कार्यक्रमाच्या शेवटी श्री रामकृष्ण सर यांनी आलेले पाहुणे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार मानून कार्यक्रम संपवण्यात आला This helps simplify or symbolizes focus and determination. It is represented by color yellow. Thank you. This color red, red is the best. Color green. This color red, Garnet is best. Thank you. Hey, guys, give them a big hand. Thank you all of you for choosing me as your head girl. First, being a head girl is not just that I take with my utmost dedication. My vision for our school is simple, unite, grow and inclusivity. I believe that by working together we can create an environment where we, where every student can feel valued and supported. So today let us celebrate our diversity and embrace our unique talent and perspective. First and foremost, leadership is not only holding a title but it is taking the responsibility and inspiring others to strive the excellence. Throughout my time at this school, whether it is academic, sports and extracurricular activities, I participated and I put up myself. who are ready to take their oath? But before we give them an oath, let them लोकनायक न्यूज